नमस्कार, आपण पाहता सत्यशोधक न्यूज ट्वेंटी फोर आणि आता आपण आहोत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र बामणवाडे यांच्यासोबत. नुकताच सर talathi भरतीचा रिझल्ट काल लागलेला आहे आणि त्या talathi भरतीच्या रिझल्टमध्ये दोनशे मार्काचा पेपर असताना रिझल्टमध्ये दोनशे चौदा, दोनशे अठरा अशा प्रकारचे मार्क जे एजन्सी सरकारने नेमली होती त्या एजन्सीकडून देण्यात आले. सरकार वारंवार सांगत होता की आमची एजन्सीवर पूर्ण विश्वास आहे, पारदर्शक परीक्षा आम्ही घेणार आहोत, परंतु कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता दिसली नाही आणि रिझल्टवरून ते हे पूर्णपणे सिद्ध झाले. आणि आता देवेंद्र फडणवीसांचा आता स्टेटमेंट आहे की ही परीक्षा रद्द करण्यात येईल. मग एकीकडे प्रश्न आहे की पोरांकडून तुम्ही हजार हजार रुपये शुल्क घेतले, त्या पोरांच्या शुल्काचं काय, आणि जर पुन्हा पेपर तुम्ही जर घेतले तर पुन्हा पेपर घेतल्यावर पुन्हा शुल्क घेणार काय? तर अशा प्रकारे सरकार एकीकडे दोन कोटी नोकऱ्या देण्याची घोषणा न नरेंद्र मोदी सरकार करते आणि त्यांचीच सरकार अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांचा छळ या ठिकाणी करते, त्यावर काँग्रेसची भूमिका म्हणून आपण काय सांगाल?
हे बघा, ज्या वेळेस या देशामध्ये नरेंद्र मोदीचा सरकार आला, त्यांनी वर्षाला दोन कोटी रोजगार देण्याचं आश्वासन दिलं आणि त्याच पद्धतीने या राज्यामध्ये ईडीचा सरकार आला, त्यांनीसुद्धा युवकांना रोजगार देण्याचं आश्वासन दिलं. परंतु talathi भरतीमध्ये ज्या वेळेस त्यांची एक हजार रुपये फॉर्मची फी होती त्यावेळेस काँग्रेस पक्षाने विरोध केला होता की सर्वसामान्य घरातला युवक ते हजार रुपये भरू शकणार नाही आणि त्याच्यामध्ये सवलत मिळावी म्हणून वारंवार आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या नेते मंडळींनी मागणीसुद्धा केली होती. त्यावेळेस राज्याचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या युवकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. त्यावेळेस वारंवार काँग्रेस पक्षाकडून मागणी होत होती की talathi भरतीमध्ये भ्रष्टाचार होतो आहे, talathi भरतीमध्ये जी कंपनीला आपण काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठेतरी शंका आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यासमोर सांगितलं होतं की आम्हाला शंका आहे की अशा पद्धतीनं भरती होताना कुठेतरी घोळ होणार आहे. आणि आज आपण बघतात की जेव्हा रिझल्ट त्यांचा पाठवला त्याच्यामध्ये मार्कमध्ये ज्या पद्धतीनं तफावत आणि जास्तीचे मार्क त्या विद्यार्थ्यांना दिले, याचाच अर्थ असा आहे की हे सरकार युवकांच्या प्रश्नांना घेऊन सिरियस नाही आणि युवकांचं जो आयुष्य आता गेली वर्षभर आता जाणार आहे, खराब होणार आहे, त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. म्हणून अशा सरकारचा आम्ही निषेध करतो ज्यांनी युवकांच्या स्वप्नावर पाणी पेरलं अशा लोकप्रतिनिधी आणि सरकारला येणाऱ्या दिवसामध्ये हे तरुण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना धडा शिकवणार आहे.
आपली यावर काही मागणी असणार आहे का? म्हणजे आता त्यांनी रिझल्टमध्ये असा जो घोळ झाला तर याच्यावर काही मागणी असेल का आपली?
हे कारवाई होणं आमच्यासाठी उचित आहे, याच्याकरिता की त्या तरुणांचं आयुष्य एक वर्षांनी बर्बाद होणार आहे आणि त्या तरुणांना न्याय मिळेपर्यंत काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी राहून सरकारच्या विरोधात जे काही आंदोलन करावं लागेल ते करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
धन्यवाद सर.
आज गडचिरोली येथे आमच्यासोबत आहेत अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषदेचे जिल्हा अध्यक्ष कुणाल कोवे. आपण आपणास कदाचित माहीत असेल की गेल्या talathi भर पदभरतीच्या संदर्भात गडचिरोली जिल्ह्यामध्ये पदांमध्ये बदल करण्यात आले होते, आदिवासींच्या जागा कमी करण्यात आल्या होत्या. इथल्या आमदारांनी त्या जागा कमी करायला लावल्या होत्या आणि ओबीसींच्या जागा वाढवल्या होत्या. त्यावेळेस यांनीच चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन विद्यार्थ्यांचा मोठा उभा केला होता व त्या आंदोलनात त्यांनी मागणी केली होती की आदिवासींच्या जागा पूर्ववत ठेवण्यात यावा व त्या ठेवून ओबीसींच्या जागा ज्या वाढतात त्या वाढवण्यात यावा, अशा पद्धतीची त्यांची भूमिका झाली होती. त्यांनी मोठं आंदोलन talathi पदभरती संदर्भात केलं होतं. आता talathi पदभरतीचा निकाल लागल्यानंतर त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे जाणून घेण्याकरिता आपण त्यांच्यासोबत आलेलो आहोत. कुणाल कोवेजी, आपलं स्वागत आहे.
जय सेवा, जय भीम.
आपणी आता निकाल पाहिले आहेत, आपण काल निकाल लागला आणि निकालामध्ये जो घोळ झाला तो निक घोळ आपण पाहिले आहेत, त्या संदर्भात आपण काय म्हणाल आणि तुमची आता काय भूमिका असणार आहे, सरकारविषयी तुमचं काय म्हणणं आहे हे थोडक्यात तुम्ही याच्यावर सांगावं.
जो परीक्षा समन्वय समिती समितीने जो निकाल घोषित केला आहे की काही क परीक्षार्थींचा असं रिझल्ट आहे की दोनशेचा तो दोनशे मार्कांचा पेपर होता, परंतु तो त्या दोनशे मार्काच्या पेपरहून दोनशे चौदा मार्क त्यांना देण्यात आलं. म्हणजे पेपर हा दोनशे मार्काचा आणि मार्क त्यांना दोनशे चौदा. म्हणजे असं माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उभं होतो आहे की पेपर जेव्हा आपण परीक्षेला बसतो, सुरुवातीला नाव, गाव आणि रोल नंबर लिहितो, तर आजकाल परीक्षा समन्वय समिती त्या नाव, गाव आणि रोल नंबरचा सुद्धा मार्क देऊन राहिली का, हा एक प्रश्न निर्माण होतो. आज गेलं पंच्याहत्तर वर्षाचा भारतामध्ये अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आ आजही महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा संपूर्ण भारतामध्ये बेरोजगारांची संख्या वाढली आहे आणि अशा स्थितीमध्ये आजपर्यंत जागा निघाल्या नव्हता. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस साली ऑगस्ट ते सप्ट सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान talathi ची भरती झाली आणि talathi भरतीमध्ये पेपरफुटीचा सुद्धा प्रकरण पुढे आला आणि त्याचासुद्धा उठाव झाला. परंतु इथली जे राज्य सरकार आहे ते राज्य सरकार वारंवार विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मी या बाईटद्वारे आव्हान करतो या राज्य सरकारला की येत्या दहा दिवसामध्ये जरी का ह्या परीक्षे भरतीचा जो घोटाळा आहे तो घोटाळा प्रकरणी परत जरी भरती घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि हा आंदोलन अख्खा महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्का जाल जामचं आव्हान देऊ.
धन्यवाद. यांचं म्हणणं आहे की शासनाने जी परीक्षा आता रद्द झालेली आहे ती परीक्षा पुन्हा घेण्यात यावी. या दहा दिवसामध्ये जर त्यांनी याच्यावर ठोस असा निर्णय घेतला नाही तर ते तीव्र आंदोलन उभारतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सर, पुन्हा एक माझं म्हणणं असं आहे की मागची जे पदभरती झाली त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्याकडून किमान हजार रुपये त्यांनी शुल्क आकारलं होतं. आता परत ते शुल्क सरकारने घ्यावं का? मग ते मुलं पुन्हा परीक्षा शुल्क घेत देतील आणि पुन्हा परीक्षेला बसतील, अशा प्रकारची परिस्थिती जर उद्भवली, सेंटर पण त्यांचे नागपूरला होते, कुणाचे चंद्रपूरला होते, अशी परिस्थिती पुन्हा उद्भवली तर पुन्हा खर्च पडणार आहे. याच्यावर तुमची काय भूमिका राहील?
या व्हिडिओच्या माध्यमाने आमचं एक मागणी आहे की सर्वप्रथम पेपर हे जिल्हास्तरावर होतील आणि जे याच्यापूर्वी परीक्षा शुल्क आकारले होते, आता विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क आकारू नये.
यांचं म्हणणं आहे की पुन्हा परीक्षा शुल्क घेऊ नये, जुना जो परीक्षा शुल्क घेतला होता त्याच परीक्षा शुल्कामध्ये यांची पुन्हा परीक्षा घेण्यात यावी आणि हा परीक्षा केंद्र नव्याने जो काही परीक्षा घेतील त्यावेळेस परीक्षा केंद्र हा त्यांच्या जिल्हास्तरावर देण्यात यावा अशी अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषदेची मागणी आहे. धन्यवाद.